पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीमुळे काँग्रेसमध्ये संतापाची लाट. दिल्लीत बैठकांचं सत्र सुरू. चंद्रहार यांच्या धोबीपछाडला विशाल हे तोड करत प्रतिडाव टाकणार का? नेमकं यामध्ये चितपट कोण होणार? सांगली जिल्ह्यातील मिरज येथे शिवसेनेच्या जनसंवाद मेळाव्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची सांगली लोकसभेसाठी शिवसेनेची उमेदवारी जाहीर केली. ही उमेदवारी जाहीर झाल्यामुळे काँग्रेस पक्षात संतापाची लाट पसरली आहे. महाआघाडीकडून उमेदवारी जाहीर होण्याऐवजी शिवसेनेने परस्पर उमेदवारी जाहीर केली असा आरोप करत काँग्रेसचे नेते एकवटले आहेत. दिल्लीमध्ये नेत्यांच्या बैठकींचं सत्र सुरू झालं आहे. नेमकं काँग्रेस पक्ष काय निर्णय घेतो हे पाहावं लागणार आहे. चंद्रहार पाटील यांनी टाकलेल्या धोबी पछाड डावाला विशाल पाटील हे तोड करत प्रतिडाव टाकणार का आणि उमेदवारीच्या मैदानात नेमकं चितपट कोण होणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. परंपरागत काँग्रेसच्या सांगली लोकसभा मतदारसंघावर अचानकपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने दावा केला आणि महाआघाडीमध्ये इथूनच धुसफूस सुरू झाली. चंद्रहार पाटील यांना शिवसेनेची उमेदवारी मिळाली नाही तर त्यांचा राजकीय बळी जाईल असे एकीकडे बोललं जात होतं, तर दुसरीकडे विशाल पाटील यांना उमेदवारी डावलल्यामुळे त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला जाईल अशी सुद्धा चर्चा होती. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मिरजेतील जनसंवाद मेळाव्यात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची सांगली लोकसभेसाठी शिवसेनेची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे चंद्रहार पाटील यांचा सध्या तरी राजकीय बळी गेला नाही असंच म्हणावं लागेल. मात्र आता विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम होणार की विशाल पाटील पैलवान चंद्रहार पाटील यांनी टाकलेल्या डावाला प्रतिडाव टाकत निवडणुकीच्या मैदानात उतरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.